Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग प्रारूप, प्रभागाच्या भौगोलिक सीमा असणारा नकाशा जाहीर करण्यात आलाय. यंदा 10 प्रभागात प्रत्येकी दोन सदस्य अशी रचना राहणार असून एकूण 20 जागा असतील. प्रभागात कोणते आरक्षण पडणार याकडे माजी नगरसेवक, इच्छुक उमेदवार आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता दिसून येत आहे. नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2016-17मध्ये नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या मार्गदर्शनाखाली एक हाती सत्ता काबीज केली. उलट सर्व विरोधक स्वतंत्र लढले. त्याचा फायदा माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांना झाला होता. माजी आमदार कैलासवासीय ज्ञानेश्वर पाटील, भाजपाचे माजी आमदार सुजितसिंह ठाकूर आणि काँग्रेस यांनी स्वतंत्रपणे निवडणूक लढवली. माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांना नगराध्यक्षपदी आणि चार प्रभागात यश मिळाले. माजी आमदार कैलासवासीय ज्ञानेश्वर पाटील आणि भाजपा माजी आमदार सुजितसिंह ठाकूर यांच्या पक्षाला प्रत्येकी दोन प्रभागात यश मिळाले होते. आता मात्र स्थानिक तसेच राज्य पातळीवर राजकीय घडामोडींनी नवे समीकरण तयार झाले. राज्यात भाजपा, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट सत्तेत असून यात पारंपरिक राजकीय विरोधक आमदार डॉक्टर तानाजी सावंत आणि माजी आमदार राहुल मोटे यांची युती होणे आता तरी शक्य वाटत नाही. परंडा विधानसभा मतदारसंघात घडलेल्या राजकीय उलथापालथनंतर राजकीय घडामोडींवर माजी आमदार सुजितसिंह ठाकूर यांची तीक्ष्ण नजर आहे. त्यामुळे महायुती म्हणून निवडणूक लढवण्याची शक्यता कमी दिसते. दुसरीकडे महाविकास आघाडीचे सर्व मदार शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील यांच्या खांद्यावर असेल. त्यांनी मित्रपक्ष असलेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांना सोबत घेऊन कडवी झुंज द्यावी लागणार आहे. तर वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष प्रवीण रणबागुल आणि ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहाद उल मुस्लिमीन्सचे तालुका अध्यक्ष जमील पठाण कोणाबरोबर युती करणार हे पाहावं लागेल. प्रभाग निहाय समीकरण आणि राजकीय आघाड्यांचे स्वरूप याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. परंडा नगर परिषदेची 1952मध्ये स्थापना झाली असून पहिला नगराध्यक्ष पदाचा मान जीवराज शहा यांना मिळाला. नगर परिषदेच्या 70 वर्षांच्या कालावधीत 21 जणांना नगराध्यक्ष होण्याची संधी मिळाली आहे. त्यामध्ये चार महिलांचा समावेश होता. सन 1974ला पहिल्यांदा आणि दुसऱ्यांदा 2001 तर तिसऱ्यांदा 2016 नोव्हेंबरमध्ये झालेल्या निवडणुकीत जनतेतून नगराध्यक्ष निवडून आले होते. सन 2001मध्ये शिवसेना भाजप युतीचे शिवाजी मेहेर ओबीसी आरक्षणावर नगराध्यक्ष पदावर जनतेतून निवडून आले होते. तर सन 2016मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे जाकीर सौदागर हे सर्वसाधारण आरक्षणावर जनतेतून विजयी झाले होते. त्यानंतर आता थेट नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक होणार असून आरक्षण कोणते पडते याकडे सर्वांचं लक्ष आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.